मॅडम साठी नक्की शेर बनेल मी. सुबह लिखती हूँ मैं, शाम लिखती हूँ, मंजिल लिखती हूँ मैं, मुकाम लिखती हूँ. वो फिर वो महफिल भी दीवानी हो जाती है जब मैं सविता औताडे मैडम का नाम लिखती हूँ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मॅडमचा जीवन प्रवास ऐकायचा आहे. येस, तर जेव्हा मॅडमनी सुरुवात केली होती ना, आम्हीच नावं ठेवायचो यांना, बरोबर आहे. पण आज जर बघितलं तर आम्ही सगळी फॅमिली या बिझनेस मध्ये आहोत. तर खरंच मॅडमकडे माईक हँडओव्हर करते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार.
उशीर झाला ना? बर, किती लोक घड्याळाकडे बघतायत? मी पण पाहिलं ना. तर ठीक आहे, काय हरकत नाही. बराच वेळ प्रोग्राम चाललाय आणि सगळ्यात तरीही आपण टायमिंग खूप कव्हर करण्यात आला. आणि नवीन व्यक्तीसाठी सांगेल की आता मी लास्टचीच आहे आणि दहा ते पंधरा मिनिट ऐकण्याची तयारी तुमची नक्कीच ठेवा, कारण आपली मेंटॅलिटी आज कॉलेजमध्ये स्कूलमध्ये बसण्याची जर आपल्याला पंचेचाळीस मिनिटं लेक्चर झाल्यानंतर आपल्याला लगेच सुट्टी दिली जायची, याच्यावर नो. पण आपली मेंटॅलिटी किती वेळ बसणार? येणाऱ्या डाईसवरचा व्यक्ती प्रत्येक जण बोलतोय आणि मी किती झेलणार हा विचार बऱ्याच वेळा येतो. पण मला एक वाटतं, जसं मगाशी दासांनी एक उदाहरण करेलाचं दिलं होतं की जी गोष्ट आपल्याला आवडते याच्यामुळे डायबिटीज होतो, याच्यावर नो. पण जे आपल्याला आवडत नाहीये ते मात्र शरीरासाठी चांगलं आहे. तसं आज न आवडतं जीवन, जसं जीवन आपण जगतोय, पण प्रत्येकाला माहिती आहे की आपण जगतोय तर ते खरंच आपण मनासारखं जगतोय का नाही. पण या चेअरवर आणून बसवलंय तर नक्कीच तुम्हाला आवडत नाही या चेअरवर आणून बसवलेलं. पण मित्रांनो, या चेअरवर आणून बसलात ना तर आज करोडो लोक, करोडपती लोकांना इथं ऐकायला मिळाले ना, तर नक्कीच ह्या खोपडीमध्ये करोडोचे विचार आज गेले, येस ऑर नो? तर यस मित्रांनो, तर एकदा स्वतःसाठी वरती हात करून.
जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे स्वतःसाठी. तर मित्रांनो, ज्यांनी तुम्हाला या आज हॉलमध्ये आणलं, कदाचित असे पण लोक असतील की आतापर्यंत आम्ही तुमचे प्रोडक्ट यूज करत होतो पण प्रोग्रामला फर्स्ट टाइम आलो, काही लोक सेकंड टाइम आले असतील आणि काहींनी आणखी काहीच माहिती नाहीये, पण इन्व्हिटेशन असं दिलं गेलं तुम्हाला की एक अपॉर्च्युनिटी आहे, एक संधी आहे, जॉब करता करता तुम्ही एक एक्स्ट्रा इन्कम कमवू शकता आणि इन्कम बरोबर एक चांगली हेल्थ कमवू शकता आणि हेल्थ बरोबर चांगले विचार, एक संगतीची गरज आहे आणि हे संगत पण मिळणार. आणि म्हणून तुम्हाला ज्या व्यक्तीने आणलंय त्या व्यक्तीसाठी एकदा मनापासून जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे मित्रांनो. तर किती लोकांना वाटतंय खरंच मला पैशाची गरज आहे? यस, हात वरती आले. आणि किती लोकांना आहे ज्यांनी हात वरती नाही केले की पैसे बघितले की अंगाला खाज येते, असं तर नाही ना? पण किती लोकांना वाटते आपले जीवन डल झाले, आपण आळशी बनलोय, आपण टीव्ही पाहण्यासाठीच बनलोय का? कंटिन्यू आता बसले तरी पण काही जण मोबाईलवर बसले, रेकॉर्डिंग करणारी बरे काही जण आहेत, पण काही जण इन्स्टा उघडून बसले, फेसबुकला पाहतायत. आज या सोशल मीडियाने वाट लागली आहे. किती लोकांना वाटत आई वडील त्रस्त आहेत माहितीये तुम्हाला की आपला मुलगा फक्त आणि फक्त मोबाईलवर आहे. किती मुलांचं आज ब्रेन डॅमेज व्हायला लागले फक्त मोबाईल. आज मित्रांनो, जसं आज माझ्या बहिणीचा मुलगा बाहेर सातवीला आहे आता आणि त्याला पन्हाळा स्कूलला टाकले, तर मी बऱ्याच पॅरेंट्सला भेटले जेव्हा भेटायला गेल्यावर की तुम्ही मुलाला एवढ्या लवकर बाहेर टाकण्याचा डिसिजन का घेतला? ते म्हणतात घरी त्याला टीव्ही आणि मोबाईल शिवाय काही सुचतच नाही. आणि याच्यामुळं आज या शाळेमध्ये एवढं स्ट्रिक्टली वातावरण आहे, टीव्ही आणि मोबाईल पासून दूर आहे ती मुलं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांचं रुटीन या स्कूलमध्ये चांगलं आहे. आणि म्हणून आम्ही त्या टीव्ही आणि मोबाईल पासून दूर ठेवण्यासाठी या शाळेची फी दीड लाख ते अडीच लाख रुपये भरून आज मुलाला मी इथं टाकले. मित्रांनो, ज्यावेळेस मी विचार करते की आजची परिस्थिती काय चालू आहे, कशा पद्धतीनं, पण आज तुम्ही इथं आलात तर मला एकच गोष्ट सांगायची आहे, स्वतःसाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःच्या मुलांसाठी आणि स्वतःच्या आईवडिलांसाठी या हॉलमध्ये आलात तर काही गोष्टी तुम्हाला आज इथं मिळतील. आज आम्ही या डायसवर जेवढे आलो तर आमच्या वयाने पण आमच्यापेक्षा जास्त वय असणारी पण लोक काही या हॉलमध्ये.
सेम वयाची पण आहे, काहींचं कमी वय आहे अशी पण आहे, काही आई वडील आहेत पण आपल्या मुलाला घेऊन आले. तर मित्रांनो, नक्कीच सांगेल हा सिस्टम की जो दोन अडीच तासापासून तुम्ही लगातार ऐकलाय, पण काही ना काही क्वेश्चन जर आणखी क्लिअर करायचा राहिला असेल तर माझ्या पाच दहा मिनिटाच्या स्पीच नंतर तुम्हाला क्लिअरिटी नक्कीच येईल. पण तुमची मेंटॅलिटी ऐकण्याची आहे का? आहे का? आहे का? तर त्या चेअरला टिकून बसू नका, कारण सगळे मी बोलत ते सगळे चेअरमध्ये जाईल आणि काही जण तर मी बोलते तोपर्यंत झोपा पण काढतील. तर आहे का जरा मान एक हे जे मणका आहे ना त्याला थोडंसं ताट करा की जेणेकरून मणक्याला जर ताट केला तर आळस झटकून जाईल आणि मित्रांनो ऐकण्याची तयारी राहील. तर ऐकायची तयारी आहे का? आहे का? तर नमस्कार मित्रांनो, नाव सविता औताडे, मराठवाडा धाराशिव डिस्ट्रिक्ट मध्ये एका छोट्याशा खेडेगावामध्ये सविताचा जन्म झाला. ही सिस्टम तुम्ही जी आज पाहताय गेल्या साडेसात वर्षापूर्वी या सिस्टमला पाहण्यासाठी एका अनोळखी व्यक्तीनं, एका पेशंटच्या नातेवाईकांनी, कारण नोबल हॉस्पिटल हडपसरला याचा आयसीयू इन्चार्ज म्हणून जॉब करत होते आणि त्या पेशंटच्या नातेवाईकांनी सांगितलं की मॅडम ऑलरेडी तुम्ही डे नाईट जॉब करताय, एवढी पोटाची खळगी भरण्यासाठी गाव सोडून जर पुण्यामध्ये आलात आणि तरी सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की पैसा मिळत नाहीये, नीड कंप्लीट होत नाहीये, आई वडिलांसाठी मदत होत नसेल, तर नक्कीच तुम्हाला एक कन्सेप्ट दाखवेल ज्याच्या माध्यमातून जॉब करता करता एक्स्ट्रा इन्कम येईल तुम्हाला. आणि मित्रांनो, त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला. हजार लोकांचा प्रोग्राम पुणे सिटीमध्ये होता आणि कोपऱ्यात उभा राहून हा प्रोग्राम गेला तीन तास लगातार बघत होते. पण डायसवर आलेला प्रत्येक व्यक्ती, कोण शेतकरी होते, कोण हाऊसवाईफ होती, कोण टीचर होते, कोण इंजिनियर होते, कोण ॲडव्होकेट होते आणि एक एक लेडीज अशी आली होती की ती तवेरा गाडी घेऊन आली होती आणि ती सांगत होती की मी केटरिंगचं काम करते आणि बाहेर माझी चौदा लाख रुपयाची तवेरा कार उभी आहे, तरी विश्वास बसला नाही. पण मी मेडिकल फील्डमध्ये आहे, आठ वर्ष I C U incharge, junior senior म्हणून जॉब केलाय, इन्चार्ज म्हणून जॉब केलाय. पाच पुण्यामध्ये जे हडपसरला सातशे बेडचं हॉस्पिटल, चौतीस बेडचं आयसीयू आणि तिथली मी इन्चार्ज होते. आणि मित्रांनो, एक लक्षात आलं, अख्ख्या प्रोग्राममध्ये फक्त एक डॉक्टर त्या डायसवर आले आणि मी विचार केला आपल्या फील्डची व्यक्ती इथं पण आहे. डॉक्टरांना बघून मात्र स्पीच मनापासून ऐकलं, प्रोग्राम संपला, ज्यांनी आणलंय त्याला भेटायचं सोडून पहिलं डॉक्टरला जाऊन भेटलं. म्हणलं सर, एका अनोळखी व्यक्तीला विश्वास ठेवून मी तीन तास हा प्रोग्राम बघितलाय, खरंच त्यात पैसा मिळतोय का? तुम्ही कसं काय या डायसवर, तुम्हाला आज तुमच्या प्रोफेशन चांगलं आहे, तुम्ही आज शेकडो पेशंटची ओपीडी सांभाळता आणि तरी सुद्धा हा कन्सेप्ट पाहिला आणि सुरुवात केली, तुमचं इन्कम किती आहे सांगा.
मित्रांनो, गेल्या तब्बल सहा महिन्याचे लगातार त्यांनी जे स्टेटमेंट दाखवले ना, बँक स्टेटमेंट मला त्यांनी दाखवले होते. चाळीस हजार रुपये महिना, पंचावन्न हजार रुपये महिना, एकाहत्तर हजार रुपये महिना आणि हायेस्ट इन्कम एक लाख पाच हजार रुपयाचा महिना त्यांनी पार्ट टाइम मध्ये मला दाखवला. आणि त्यावेळेस विचार केला, बाकी काही बोलत असतील पण डॉक्टर मात्र खोटं बोलणार नाही. सरांवर एका डॉक्टरांवर विश्वास ठेवला आणि त्या पेशंटच्या नातेवाईकांनी ज्यांनी आणलं होतं ना, मग त्यांना जाऊन भेटले की सांगा मला हा कन्सेप्ट कसा करायचा आहे. जर डॉक्टर करतात तर सविता का नाही करू शकत? आता स्टाफ नर्स मी पण आहे, आज इथं इंजिनियर, डॉक्टर सगळे कॅटेगरीचे लोक आले. तर सविताने त्या दिवशी डिसिजन घ्यायचा होता, पण रिअल मित्रांनो माझ्याकडे पैसे नव्हते, कारण माझी परिस्थिती, माझ्या आईवडील गावाकडे शेती करायची. माझा जन्म जेव्हा झाला ना तर गावाकडे वडील माझ्या दुसऱ्याच्या शेतात काम करायचे. मला आजही आठवतंय, आई बारा रुपये रोजानी शेतात जायची, वडील तीस रुपये रोजानी शेतात जायचे. आणि सुट्टीच्या दिवशी मी सुद्धा मित्रांनो जसं पाचवी सहावी सातवीत असताना सुद्धा त्यांची परिस्थिती मला बघवत नव्हती, त्यांचा अपमान बघवत नव्हता. त्यांनी सण वाराला कधी चपाती खाल्ली नाही रे बाबा. अरे कपडे फाटलेले त्यांचे बघितले, शिवून घालताना बघितले, दिवाळीला कसा तरी तोडका मोडका एक ड्रेस आम्हाला मामांकडून भेटायची परिस्थिती जवळून बघितली. म्हणून लहान वयामध्ये काम करणं, कष्ट करणं, मेहनत करणं, आईवडिलांना मदत करणं हीच गोष्ट डोक्यामध्ये बिंबवली गेली. आणि मित्रांनो, बघता बघता ही परिस्थिती पाहत असताना त्यांना एक विश्वास दिला की तुमचा मुलगा मोठा नाहीये, एक मुलगी तुमची मोठी आहे, पण मुलासारखं काम करून दाखवल म्हणून पुण्यामध्ये मेट्रो सिटीमध्ये जॉब करण्यासाठी आले. मित्रांनो, एक सण मला आयुष्यामध्ये माहिती नाही, नटणं थटणं कधी माहित नाही, अरे मेकअप करणं कधी माहित नाही, अरे साडी घालणं कधी माहित नाही, अरे कष्ट कष्ट day night day night job चार वर्ष. अरे सूर्य कधी उगवला, कधी मावळला, ह्या गोष्टी मला जिंदगीत माहित नाहीयेत. आणि डे नाईट जॉब करून ही अवस्था कशामुळं, तर भावाचं शिक्षण करायचंय, बहिणीचं शिक्षण करायचंय. आज एक एकुलता एक भाऊ, तीन बहिणी आम्ही, मी घरात मोठी आणि भावाचं शिक्षण हुशार आहे, पहिलीपासून ऐंशी टक्के मार्क. आणि म्हटलं आज आपण ओपन मध्ये आहोत आणि जर का समजा नोकरी करायची म्हणलं तर आज मार्केटमध्ये फी भरपूर भरावी लागते. तरी सुद्धा एका गरीब आईवडिलांनी आज चार एकर जमीन विकून भावाच्या शिक्षणासाठी मित्रांनो इंजिनिअरिंगला जेव्हा भावाला घातलं ना, तेव्हा मात्र गावातले लोक, भावकीतले लोक, तुम्हाला कमवायची तर अक्कल नाही जमीन, पण आजोबांची जमीन तुम्ही विकून टाकली. एवढं आईवडिलांना ऐकावं लागलं होतं ना. आणि एवढा चिमुरडा माझा सक्का भाऊ दहावीत असताना आईवडिलांना घेऊन बसला आणि म्हणला, आज लोक काही पण बोलतील, टेन्शन घेऊ नका, हाच मुलगा ज्या दिवशी चांगल्या जॉबला लागल ना तर तुमची चार एकर नाही चाळीस एकर घेऊन दाखवली ताकद. आज तेव्हा त्यांनी विश्वास दिला आईवडिलांना. आणि मित्रांनो, ही परिस्थिती सगळी चालत असताना हॉस्पिटलमध्ये जॉब करत असताना जसं मी तुम्हाला आता सांगितलं, संधी मला मिळाली, हा बिझनेस माझ्यासाठी नवीन होता. हा माईक मला पकडता येत नव्हता, हा कोट कधी घातला नव्हता आणि गावाकडली सवय होती की पंजाबी ड्रेस घालायची. पण या बिझनेसमुळं जेव्हा हा ड्रेस कोड घातला आणि जीन्स घालायची वेळ आली तेव्हा मात्र गावाकडे एक मीटिंग भरली. आता मात्र पोरीचं लफडं चालू आहे वाटतं, कारण का की या बिझनेसमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला सांगितलं जातं की तुम्ही तुमच्यामध्ये चेंज करा, ग्रूमिंग चेंज करा, आज तुम्ही नीटनीट करा, हा प्रॉपर राहा, तुम्ही शूज घाला, तुम्ही व्यवस्थित ड्रेस कोड घाला. ह्या गोष्टी जेव्हा शिकवल्या जातात पण याचा सगळा उलटा अर्थ गावाकडे घेतला जातो. आणि मित्रांनो, मला एकच माहिती होतं, परिस्थिती बदलायची, आई वडिलांना मदत करायची, त्यांचा झालेला अपमान भरून काढायचा आहे. असं गावाकडे ना नातेवाईकाचं कुठलं लग्न असं झालं नाही त्यात माझे आई वडील रडत घरी आले नाही, कारण त्यांच्या अंगठीमुळे भांडणं, कपड्यामुळे भांडणं, ह्याला काय म्हणला त्याला काय म्हणला, अशी तुमच्याकडे झाली का खेड्यात भांडणं? अशीच भांडणं मी पण ऐकली, एक पण लग्न एन्जॉय केलं नाही कधी. आणि मित्रांनो, ह्याच्यामुळं आई वडिलांना विश्वास दिला होता की मेट्रो सिटीमध्ये जाऊन तुमच्यासाठी काहीतरी करेल. आणि म्हणून डे नाईट जॉब करता करता पहिला हॉस्पिटलमधला सॅलरी पंधराशे रुपये घेतली आणि हायेस्ट आठ वर्षानंतर एका हॉस्पिटलला वीस हजार आणि एका हॉस्पिटलला सतरा हजार, thirty seven thousand salary, I C U incharge job. आणि त्याच्यानंतर हा कन्सेप्ट हातात आला, समोरच्याला कसं बोलायचंय. आज कुठल्या जेंट्स समोर मी कधी उभारले नाही, अरे थरथर कापायचे, कारण का कम्युनिकेशन स्किल हा प्रकार कधी नव्हता. पण या बिझनेसनी काय काय शिकवलं, या बिझनेसनी एकच सांगितलं, ज्यांनी तुम्हाला आणले त्याच्यावर एक विश्वास ठेवला. मध्ये मध्ये ज्या ट्रेनिंग मीटिंग होतात त्यात मी येत गेले, एज्युकेशन घेत गेले, प्रोडक्ट नॉलेज घेत गेले, बिझनेस कसा करायचा त्याचं नॉलेज घेत गेले, कम्युनिकेशन स्किल हळूहळू सुधारलं. काही लोक बिझनेसमध्ये येतील त्यांना एक्सेप्ट करा, जे लोक येणार नाहीत त्यांना थोडं साईडला ठेवा. आणि बघता बघता मित्रांनो बिझनेस सुरू झाला. आणि किती लोकांना वाटतंय आता की आज करोड रुपये कमवले डझंट मॅटर, पण पहिला चेक पाचशे रुपये बघितले. पाचशे रुपये आल्यावर किती लोकांना मोटिवेशन येईल की आता लय मोठे पैसे येऊ शकतात. पण पाचशे रुपये अकाउंटला जमा होऊ शकतात तर पाच हजार पण होतील सविता, पाच हजार पण झाले, दहा हजार आले, पंचवीस हजार आले, पन्नास हजार आले, पण एक लाखाच्या पुढे मराठवाड्यातलं डोकं काही काम करेना. कारण का विचार श्रीमंत नव्हते, सराउंडिंग लाख रुपये कमवणार कुणीच नव्हतं, मित्रमैत्रिणी नातेवाईक असेल कुणीच नाही लाख रुपये महिना कमवणारे. आणि अशा वेळी एक लाखाच्या पुढे पेमेंट जेव्हा माझा गेला ना तेव्हा मात्र मी स्वतःला चिमटा घेतला की ही सविता तुझंच इन्कम आहे का. बँकेत जमा झाल्यावर विश्वास यायचा, बँकेत जमा व्हायच्या अगोदर सारखा जीव धाकधूक करायचा, होतील का नाही, होतील का नाही, होतील का नाही. पण जेव्हा बँकेत जमा झाले त्यावेळेस मात्र असं वाटायचं की खरंच ही कंपनी पैसे देते. टीडीएस कट होत चालला आणि असं बघता बघता वर्षात नंतर टीडीएस एकदम जमा व्हायचा, म्हणजे काय भारी आहे. आणि पहिलं एक टार्गेट लागलं होतं रामोजी फिल्म सिटी हैदराबाद. आणि माझ्या लाईफमध्ये कॉलेजमध्ये स्कूलमध्ये एक पण ट्रिप गेली नाही. याचं कारण काय, आमच्या गावाकडे मराठवाड्यामध्ये रामेश्वर म्हणून एक मंदिर आहे, रामलिंग, आणि त्या ठिकाणी चौथीत आम्ही गेलो, ट्रिप नेली, लहान होतो पण सातवीतले पोरं जरा आगाऊ होते आणि जे पळत पळत सुटले, एक जर मुलगा असा आपटला की त्याचा हा जॉईंट पूर्ण तुटला. त्याच्यानंतर ट्रिप जिंदगीत गेली नाही. आणि म्हणून या बिझनेसमध्ये आल्यानंतर पहिली ट्रिप रामोजी फिल्म सिटी हैदराबाद. मित्रांनो, माझे ज्यावेळेस काम सुरू केलं होतं साठ लोक अचिव्हर होते आणि त्यातली एकटी लेडीज होती आणि एकोणसाठ जेंट्स होते. आता तुम्ही म्हणसाल कस काय, कारण ज्या दिवशी कामाला सुरुवात केली होती ना तेव्हा अशोक सरांना विचारलं होतं की मीटिंग तर शंभर दीडशे लोकांच्या व्हायच्या, त्यात दोन तीन लेडीज असायचे, जेंट्स सगळ्यात जास्त. सरांना प्रश्न विचारायचे की सर लेडीज का नाही आहे त्या बिझनेसमध्ये जास्त? तर लेडीजला सगळ्यात जास्त नावं ठेवलं जातं, मागं ओढलं जातं, खेचलं जातं. जे हजबंड इथं बसले ते सुद्धा कदाचित म्हणले असतील तुला काही जमत नाही, तू स्वयंपाकच करायच्या कामाची, पोरांना सांभाळ, त्यांचा अभ्यास घे. आणि काही हजबंड आहेत की जे आपल्या मिसेसला सपोर्ट करतात. आणि मित्रांनो, त्यावेळेस सरांनी मला एक वाक्य बोलले की तुम्ही प्रुव्हन होऊन दाखवा, तुमची अचिव्हमेंट चांगली करा, तुम्ही इथं प्रत्येक रेकॉर्ड ब्रेक काम करा, म्हणजे लेडीजला इन्स्पायर बनाल तुम्ही आणि मग लेडीजची लाईन आपल्या सिस्टममध्ये लागल. आणि रिअल मित्रांनो, अशोक सर बोलल्याप्रमाणे कामाला सुरुवात केली आणि या बिझनेसच्या माध्यमातून मित्रांनो पहिली कार I twenty साडेबारा लाख रुपयाची बिझनेस चालू केल्यावर अवघ्या सहा महिन्यात घेतली होती. ही ताकद या